सर्वांना नमस्कार. स्कॉलरशिप परीक्षा 2025 हा उपक्रम सध्या आपण या ठिकाणी राबवत आहोत इयत्ता चौथीसाठीचा. आजचा आपला घटक आहे अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे. म्हणजे आपल्याला जी वेगवेगळ्या प्रकारची अक्षरं दिली जातात, ती अक्षरं काय उलटी पालटी दिलेली असतात, अशी उलटसुलट. ती अक्षरं जुळवायची, अर्थपूर्ण शब्द तयार करायचा. अशा प्रकारचा एकदम सोपा प्रश्न असतो, एकदम सोपा. कधी कधी काय जी अक्षरं दिलेली असतात ती अक्षरं आपण अर्थपूर्ण शब्द तयार केल्यानंतर थोडासा वेगळा प्रश्न विचारला जातो. डावीकडून दुसरं अक्षर कोणतं, उजवीकडून पहिलं कोणतं, मधलं अक्षर कोणतं, असे वेगवेगळे प्रश्न विचारले जातात, पण एकदम सोप्या पद्धतीने. आता आपण त्याचा इथे या ठिकाणी सराव घेणार आहोत. सर्वांनी व्यवस्थित लक्ष द्या. हक्काचे दोन गुण आपले ते मिळणार आहेत. हक्काचे दोन गुण ते आपले कधी जाणार नाहीयेत. आता पहिलं बघा, पहिलं अक्षर घेऊ आपण. आता बघा, या ठिकाणी आपल्याला वेगवेगळी अक्षरं दिली आहेत. पा, फू, रू, ल आणि ख अशी वेगवेगळी अक्षरं या ठिकाणी दिलेली आहेत. आपल्याला काय करायचं या ठिकाणी, ही अक्षरं क्रमाने जोडायची, म्हणजे अर्थपूर्ण शब्द त्याच्यापासून तयार करायचा आहे. पहिलं आपलं काम काय आहे, अर्थपूर्ण शब्द तयार करायचा. आता फू, पा, फू, रू, ल, ख हे जर आपण अक्षर बघितली तर याच्यापासून बघा, फू, ल, पा, ख, रू म्हणजे फुलपाखरू हा शब्द तयार होतोय. फू, ल, पा, ख, रू हा अर्थपूर्ण शब्द या ठिकाणी तयार झालेला आहे. असाच प्रश्न विचारला जातो. याच्यात दुसरा प्रश्न काय विचारतात, आता समजा जो अर्थपूर्ण शब्द तयार होईल त्यातील मधले अक्षर कोणते असा प्रश्न विचारला जातो आणि पर्याय असे वर दिलेले असतात. आता मधलं अक्षर कोणतं आहे बघा, फुल आणि खरू हे सोडलं तर मधलं अक्षर काय येते, पा. पर्याय क्रमांक 1. सोपं आहे का नाही एकदम? असं विचारलं जातं. कधी विचारतात, शेवटून दुसरं अक्षर कोणतं किंवा पहिलं अक्षर कोणतं, दुसरं अक्षर कोणतं, असं काही वेळ थोडासा फिरून प्रश्न विचारला जातो, पण उत्तर याच्यातच दडलेलं असतं. पद्धत एकदम सोपी, फक्त लक्षपूर्वक आपण ती सोडवायची आवश्यकता आहे. आता पुढचं बघा, पुढचं आहे का, य प न सा दा. बघा, य प न सा दा ही अक्षर दिलेली आहेत. ही काय केलेली आहेत? अक्षर उलटी पालटी केलेली आहेत, मागं पुढं अक्षर केलेली आहेत. याच्यापासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. बघा, एक प्रश्न आपण घेऊया. याच्यापासून काय करा? अर्थपूर्ण शब्द तयार करा आणि यात होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील शेवटून दुसरे अक्षर कोणतं हे सांगा. असा एक प्रश्न परीक्षेत आला तर सोडवायचा कसा? पहिल्यांदा बघा, व्यवस्थित आपण अक्षर पाहायची. सुरुवातीला अर्थपूर्ण शब्द तयार करताना काय करायचंय? ज्या वेळेस आपण व्यवस्थित निरीक्षण करू तर आपलं लगेच उत्तर लक्षात येतं. इथं बघा, प सा य दा न. बघा, उत्तर काय आलंय? प सा य दा न, पसायदान. हे आपलं उत्तर आले, पसायदान. याच्यातलं शेवटून दुसरं अक्षर काय आहे? दा. एकदम सोपं उत्तर आहे. शेवटून दुसरं अक्षर कोणतं आहे? दा. झालं आपलं उत्तर. सोपं आहे का नाही? म्हणजे याप्रमाणे जर आपण थोडासा सराव केला तर आपले दोन हक्काचे गुण कुठेही जाणार नाहीत. कारण बऱ्याच ठिकाणी असे सोपे सोपे प्रश्न विचारतात आणि आपले तिथेच गुण जातात. आता अजून एक उदाहरण घेऊ. बघा, ना य ल ना य ल ज भो असं एक आपला अक्षर दिलेली आहेत. याच्यापासून काय करायचं आहे? अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. अर्थपूर्ण शब्द आला की कसा एक प्रश्न विचारून दे, उत्तर आपलं चुकणार नाही. आता जर थोडंसं निरीक्षण केलं तर बघा, भोजनालय, भोजनालय. काय शब्द होतोय? भोजनालय, भोजनालय. हा झाला आपला अर्थपूर्ण शब्द तयार. मग त्याच्यावर कसलाही प्रश्न विचारून देईल ना आपल्याला, काही विचारून देईल. मग शेवटून विचारा, मधला शब्द विचारा, पहिला विचारा, दुसरा विचारा, चौथा विचारा, काही पण विचारा. याच्या बाहेरचं तर काही येणार नाही, त्यामुळे आपलं उत्तर पण चुकणार नाहीये. म्हणून आपण जास्तीत जास्त शब्द काय करायचे, असे अक्षर घ्यायचे वेगवेगळे आणि ते उलट्या क्रमाने इकडे तिकडे लावून त्याचा काय करायचं, सराव करायचा, म्हणजे आपले उत्तर चुकणार नाहीयेत.
आता यानंतर जो घटक आहे, आता आपण काय करूया, आपल्याला अक्षरे जुळून अर्थपूर्ण शब्द तयार करा हे आपल्या लक्षात आलं असेल. याच्यानंतर आपण पुढचा आपला घटक नेहमीप्रमाणे 10 सराव प्रश्न. या घटकावर काय करायचे? 10 सराव प्रश्न. आपण याच्यानंतरचा जो भाग आहे याच्यामध्ये काय करणार आहे, 10 सराव प्रश्न घेणार आहे. त्याचा तुम्ही काय करायचं, व्हिडिओ पाहायचा आहे, त्याची उत्तरं तुम्ही सोडवायच्यात आणि कमेंटमध्ये मला काय करायचं त्याची उत्तरं सांगायची. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायचं आहे. धन्यवाद.